कैलासवासी राजाराम बापू निगडे आणि धावती फिरंगाई प्रसन्न पेश प्रसन्न कार्तिक अतुल बाबा सितोळे देशमुख कुरखुंब. हा 7 सोडा.
गाड्या सुटल्या. आता सुंदर अशी गाडी पळाली. स्पायडर आणि बगीराची गाडी सीमेला पात्र. गाडी क्रमांक 7 पळतोय आणि 7 मध्ये सुद्धा 4च गाड्या पळतायत. इकडं 3 नंबरवरती हिंगे वाठार, 4 नंबरवरती चिलेवाडी, 5 नंबरवरती सांबरेवाडीकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय हनुमान तरुण मंडळ साबरेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या सनीचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली भोला शंकर आणि पिस्तूलची गाडी, गाडी सेमीला पात्र.
8 लावून घ्या. आणि गड क्रमांक 4 मध्ये खाली तास न समजल्यामुळं 6ची गाडी 7 ला उभी राहिली आणि 5ची गाडी 6 ला उभी राहिली. त्यामुळं 5ची गाडी 5लाच राहिली, 4ची गाडी 5ला राहिली आणि 7ची 6ला आली. असं आहे का? 5ची गाडी 6ला उभी राहिली.